ओळखची सुरुवात कशी झाली? माझ्या दृष्टीने ओळख हे एक विचित्र प्रोडक्ट होतं. म्हणजे मी आलो होतो एका वेगळ्या कारणासाठी. एक आपली मुंबईमध्ये मीटिंग झाली होती आणि मग येता येता असं झालं श्रेयसचं आणि की अरे ते ओळख करतोय आपण, ते ओळख कदाचित हे असू शकतील आपल्या टीममध्ये, असं त्यांचं त्यांचं झालं होतं. साईड ट्रॅक असा होता की मी गरवारेला लेक्चर घेत होतो आणि मी ते ड्रॅमॅटिक्सचं लेक्चर घेत होतो. ते प्रॅक्टिकल बेस्ड सब्जेक्ट केला होता, त्यामुळे त्यांना प्रॅक्टिकल दाखवावं असं माझ्या डोक्यात खूप होतं की कोणता तरी एक असा ग्रुप जो नाटकाचं रिडिंग पण करेल, त्याची स्टँडिंग प्रॅक्टिस पण होईल आणि नंतर त्याचा शो देखील होईल. आणि तो थॉट घेऊन मी श्रेयसला फोन केला की अरे आपण दृष्टी म्हणून एकत्र येतोय, तर असं काही होऊ शकते का ॲक्टिव्हिटी, मला ती गरवारेला दाखवायची कॉलेजला. मग ते मासकॉमच्या विद्यार्थ्यांना दाखवायचे, तुम्हाला या पटकन. आणि मग त्यावेळेला ओळखचं काहीतरी तुमचं चाललेले होते, एक्सरसाइजेस वगैरे आणि डिस्कशन्स वगैरे, अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. आणि मग त्या गप्पा होता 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 असं झालं की ऐका ना, आता हे दोघं म्हणजे विशाल आणि प्राची करत होता तुम्ही, आता असं झालं ना की आम्हाला ह्या दोघांना काही कळतच नाहीये काय करायचं ते, कोणत्या ट्रॅकवर जायचं ते, कोणीतरी एक बाहेर बसून बघणारं हवंय ते, कोणीतरी एक डिरेक्शन म्हणून कोणीतरी बसायला हवंय त्या खुर्चीमध्ये, तुम्ही कराल का? म्हटलं हो करतो. मग त्याच्यातून माझे दोन्ही उद्देश सफल होत होते की गरवारे कॉलेजला जे दाखवायचंय ते पण आणि आपली एक एकांकिका बसणं ते. आणि तिसरा एक माझा माझा स्वतःचा एक स्वार्थ होता, तो म्हणजे तेंडुलकरांचं स्क्रिप्ट हातात घेऊन ते डिरेक्ट करायला मिळणं, त्याचा अभ्यास करणं. अशा तिन्ही गोष्टी माझ्या दृष्टीने एकत्र आल्या आणि माझ्या दृष्टीने ओळख सुरू झाली. पहिल्यांदा कोणती स्पर्धा केली आपण?
जोग करंडक.
जोग करंडक. जोग करंडक नंतर मग आपण ते अजून लाईट मोडवर जे अपेक्षित आहे आपल्याला ते मला कळायला लागलं की वैभवला नक्की काय म्हणायचंय, तेंडुलकरांना काय म्हणायचंय, हे दोघं तिथे स्टेजवर काय बोलतायत ते आणि ते मला जे सांगतायत ते, हे सगळं आकलन झालं की ओके आता मी हे मोल्ड करू शकतो.
काय करतायत? हो.
त्यामुळे झालं असं की पहिला प्रयोग मुंबईला गेली लोक, मुंबईला जाऊन मस्तपैकी काहीतरी एक बक्षीस वगैरे घेऊन आलीस ना तू,
हो,
हो.
स्त्री अभिनय,
अभिनय.
हो.
हो.
हा पहिलं
पहिलं बक्षीस घेऊन आले.
पहिलं बक्षीस हो.
बक्षीस ओळखचं, स्त्री अभिनयाचं बक्षीस वगैरे ती घेऊन आली. आणि नंतर मग हा आता आपण ओळख बसवायला घेऊया नीटपणे, प्रयोग म्हणून काय करायचं ते.
तीच पात्र. हां.
एक छोटासा ग्राफ माझ्यासमोर तयार झाला डोळ्यासमोर की ही मुलगी जी ओळख नाकारतीये तिला तो खूप आवडतोय आणि त्याच वेळेला ते इतकं अवघड जाते की ते ओळख नाकारणं, तिचा पाय हलत नाहीये. एखादी असती म्हणजे मी स्वतः जर असते तर इमिजिएट निघून गेले असते हड तिकडे, पण <laughs> तो हवाय, त्याच्याशी बोलायचं पण आहे, तो मला भाव देतो हेही हवंय, पण ते ऍक्सेप्ट पण करायचं नाहीये, असा तो ग्राफ माझ्या डोक्यात तयार झाला होता. आणि मग त्या पद्धतीने म्हणजे पात्र म्हणून मज्जा हीच होती की त्याला टोचणं, आवडत्या माणसाला टोचायचं आणि टोचून टोचून बोलायचं, हा जो नॅचरल प्रकार असतो तो घडत होता. आणि <laughs> त्यामुळे ओळखचं सगळ्यात मेन जे होतं आवडतं ते म्हणजे स्क्रिप्ट, आणि ते तेंडुलकरांचं स्क्रिप्ट. तेंडुलकर करायला मिळत आहेत हेच फार मोठं होतं.
हो, बरोबर.
तुम्ही पहिल्या दिवशी जो सेट लावला होता की नाही तो बघून मला फार भारी वाटलं की अरे हा, हे काहीतरी वेगळं कन्सेप्ट आलेली आहे की हे तिरकं आहे आणि हा ट्रॅक आहे आणि हे असं की चला आता काहीतरी घडेल, मजा येईल करायला.
वेगळं होतं.
आणि तू विचारल्याप्रमाणे विशाल बरोबर काम करताना <laughs> सगळ्यात पहिले विशालचे आणि माझे खूप वाद होतात, जनरल तात्विक वाद होतात बरेचसे, किंवा मी खूप फास्ट आहे किंवा खूप हायपर आहे आणि तो म्हणजे खूपच पेस डाऊन आहे.
आणि मग नंतर नंतर प्राचीताईची अजूनच पंचायत झाली, अरे मी ह्या संपूर्ण नाटकामध्ये फक्त रिॲक्शन देण्याचं काम करत असते, तू ॲक्शनच केली नाही तर मी रिॲक्ट कशी होऊ?
रिएक्ट काय करणार?
त्याला नुसतं एक्सप्रेशन देण्यात म्हटलं.
बोललीस तू त्याला?
हो बोलले.
हो, म्हणजे ही दोन वाक्य आहेत ना, कन्फ्युजन भरपूर झालंय.
हो.
हे एक वाक्य आणि मी तू जर का ॲक्शनच केलेली असतं मी रिॲक्ट कशी होऊ, ही तालमीमध्ये अनेक वेळा म्हटलेली वाक्य आहेत.
वा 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 वा.
ती एक मजा झाली होती.
म्हणजे ते रोमॅन्टिक होऊ देत, रोमॅन्टिक होऊ देत, बेसिकली विशाल आणि मी हे कॉम्बिनेशनच अजब होतं.
हा,
पण म्हणजे सुरुवातीचा पहिल्या एक दोन प्रयोगांचा विशाल आणि नंतरचा विशाल याच्यात खूप मजा होती. म्हणजे त्यांनी खूप डेव्हलप केलं स्वतःला.
डेव्हलप केलं.
तो माझ्या आधी तासभर येऊन रिहर्सल हॉलमध्ये बसायचा स्क्रिप्ट घेऊन आणि कंटिन्युअस स्क्रिप्ट वाचायचा, कंटिन्युअस, की मी चुकतोय, माझं काय म्हणतात त्याला, उच्चार तेवढे येत नाहीयेत किंवा ते भाषेवर प्रभुत्व नाहीये.
भाषेवर काम.
सो त्याच्यावर त्यांनी खरंच खूप काम केलं आणि मग मजा आली करायला.
उच्चारांमध्ये तो बराच गडबडलेला होता.
मग ते एक एक सापडल्यावर मजा येत गेली.
मला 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 आठवतंय विशालचं टेन्शन असं मला दिसायचं, तो दाखवायचा नाही तरी मला ते डिरेक्टर म्हणून कळायचं बरं का दर प्रयोगाच्या वेळेला. पुन्हा तुम्ही इथून दूर निघून जाणार, पुन्हा आपली ताटातूट होणार. ताटातूट या शब्दाच्या अगोदर अगदी असा स्प्लिट सेकंद ते असं ते त्याच्या डोळ्यात दिसायचं झालं.
कॉन्शियस व्हायचा. हा.
ताटातूट.
आणि मी असा म्हणून विशाल व्यवस्थित म्हणणार आहेस तू, बरोबर बरोबर आहेस तू.
नुकतीच पटलेली ही जुनी ओळख, ही ओळख विस्मृतीच्या खाईत आणि अज्ञाताच्या अंधारात कायमची लोटली जाणार.
ही कल्पनाच मला आतून आतून जाळून काढत होती, मला मला पोळून काढत होती. मी मनाशी ओरडून म्हणालो, नाही, असं होऊ देता कामा नये.
ऍक्टर म्हणून खरं सांगायचं तर जेव्हा पहिल्यांदा बक्षीस मिळालं तेव्हा पहिला फील माझा हा होता, एक तर मी एकटीच होते तेव्हा पहिल्यांदा
हो,
हो.
बक्षीस चेंबूरला मिळालं
हां.
लगेच घ्या.
हो.
आणि ते फर्स्ट प्राईज होतं. मला असं वाटलं अख्खी टीम हवी होती. आणि
हं.
हां.
दुसरं म्हणजे ऍटलिस्ट विशालला काहीतरी मिळायला हवं होतं, कारण जे केलेलं होतं ते आम्ही दोघांनी सारख्या लेवलवर केलेलं होतं.
हं.
तेवढेच कष्ट, तेवढेच मेहनत दोघांनी घेतलेली होती. आणि ऑब्व्हियसली नाटक हे टीम वर्क आहे, म्हणजे मी एकटी उभी राहिले असते तर ते झालं नसतं. तो जे काही बोलत होता त्याच्यावर मी रिॲक्ट करत होते. सो माझं जे काय आवडलं असेल ते त्याच्या बोलण्यावरनं आवडलं असेल. सो पहिल्यापासून माझं हेच होतं की विशालला मिळालं.
हं, हं.
तेव्हा दाजी काकाला मिळालं विशालला,
विशाल दुराफे, पुरुष अभिनय प्रथम क्रमांक.
That time की मी खूप खुश झाले की हा अरे हे हवं होतं.
हां. हां.
आणि जो कॉन्फिडन्स मला हवा होता ना, जो मी घालवला माझा, मला असं वाटलं नव्हतं की मी करू शकेन काही, पण जेव्हा तू जी पोस्ट, जेव्हा तू मगाशी सांगितलं शी is back, तो फोटो मी सेव्ह करून ठेवलेला आहे.
हं.
सो त्यांनी मला तो हे आला, पहिला जो फील आला की अरे नाही आपण करू शकतो.
हां. हां.
म्हणजे जर श्रेयसला क्लिक झालंय तर ते नक्कीच काहीतरी घडतंय माझ्याकडनं.
हां, हां.
काही इतकं सहजपणे त्याला कुठली गोष्ट आवडत नाही हे मला माहिती आहे.
प्रॅक्टिस जेव्हा आपण केली ना ओळखची, तुझा परफॉर्मन्स झाला त्या क्षणाला त्यांची नजर नजर झाली होती आणि त्यांचं तेच होतं की
हा.
लगेच.
परफॉर्मन्स पण नाही, ती बसली, फक्त बसली, वाक्य पण नाही घेतलं तिने, तिच्या बसण्यावरच असं झालं की.
सुरू झालं पहिलं वाक्य आणि बसली बसण्यावरच.
Correct, correct, correct.
correct.
हो, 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 हो.
हिला सापडलं.
हो, नाही कारण की ते असतं ना, म्हणजे मला नेहमीच असं वाटतं की नाटक हे काही वाक्य बोलल्यानंतर नाटक नाही होत. नाटक म्हणजे तुम्ही पडदा उघडला, तिसरी घंटा झाली की प्रकाश आला की नाटक सुरू झालंय. वाक्य येतं त्याच्यानंतर ते वाक्य आहे म्हणून ती गोष्ट पुढे जाते. पण पात्र तर तिथेच उभं राहायला लागतं ना. तिच्या बसण्यातच ते पात्र होतं की हे बसणं पाहिजे. हे तिला म्हणजे ते उमगणं आहे ना की मी कोण आहे, मी इथे का आहे, मी इथे का बसलीये, नक्की किती वाजलेत, हा आजूबाजूचा परिसर काय, ह्याचं भान असणं, त्याची समज असणं.
हं. हं.
म्हणजे मला नाही माहिती की <coughs> हे सगळं तिने इमॅजिन केलं होतं नव्हतं, that doesn't matter, कारण की ती समज आहे.
हं.
अगेन तेच आहे ना की तिचं तेंडुलकरांबद्दलचं लिखाण काही वर्षांपूर्वी समजून घेऊन वाचून झालं, त्यामुळे तिला माहिती आहे की नक्की त्याला त्याचा अर्थ कसा लावायचा असतो.
हं.
तर मला बॅकस्टेजची गंमत जी आली तिथे परुळ्याला आणि याला, बापरे बाप. म्हणजे तिकडे गेल्यानंतर करवंट्या असतात ना आपल्या नारळाच्या, फोडल्या नारळाच्या, त्याच्यामध्ये धूप
हां.
हो, म्हणजे अश्विनीने हाईट केली होती.
पेटवलेला आम्ही.
धूप पेटवायचा होता ना, पण धूप पेटवायला भांडं कुठे आहे?
धूप, हा भांडच नाही, हा नारळाच्या करवंट्या घेतल्या
तिने नारळाच्या करवंट्या जमा केल्या ह्यांनी आणि तिने,
आणि मग त्याच्यात सुरू, हा
कॅन्टीन मध्ये जाऊन किचन मध्ये
आणि लिटरली त्या करवंट्या पण खालून जळायला लागल्या होत्या.
जळायला लागल्या होत्या. शेवटच्या प्रयोगाला त्याला असं भूक पडलं होतं, <laughs> टाकून दे आता, टाकून दे.
सो खालून वेगळी परत करवंटी लाव वगैरे, हे काय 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 यांचे झोल चालले होते विशेष.
आपण ऐतिहासिक ट्रेन तयार केली होती, त्याच्यावर तुला चढताना आणि ते तुला ओढताना
अरे!
प्रत्येक वेळेला त्याच्यावर चढताना मला मी गणपती बाप्पा आणि रथ आहे आणि ओढतोय बिचारा वैभव, मला इतकं टेन्शन येतं वैभवचं,
आणि ते कधीच अलाइनमेंट मध्ये ओढलं नाही जायचं.
हो नाही नाही, ते अलाइनमेंट मध्ये नव्हतं, ओढायचो अलाइनमेंट मध्ये, त्याची चुकायची अलाइनमेंट
त्याची कायम गडबड उडाली शेवटपर्यंत. आणि त्याची गंमत म्हणजे सगळं म्हणजे कर्टन वगैरे लावलेला जेव्हा सेट लावायचो त्यावेळेला त्याची प्रत्येक वेळेला रिहर्सल घेतली गेली ती परफेक्ट यायची, पण प्रत्येक
करेक्ट यायची.
2 वेळा, हां.
प्रयोगाला ते
2 वेळा प्राचीताई तिथे उभी राहणार. वैभव तिकडून असे ते बरोबर ओढणार. प्राचीताई इथपर्यंत पोहोचणार. अगदी वाक्यांसकट पुढची रिहर्सल होणार आणि ऐन प्रयोगात
तिरकी तिरकी.
म्हणजे मला तो ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरचा गणपती आणि तो असा असा हलतोय.
म्हणजे त्या ट्रॉलीने पण मला दर
नेहमी.
बरोबर मला पण तोच फील यायचा.
प्रयोगाला ते Work नव्हतं होत ना, त्या ट्रॉलीने पण मला असं इनडायरेक्टली तोच प्रश्न विचारला, का वर्क होत नाही ओळख, आणि त्याचा उलगडा लागत गेला दर प्रयोगाला.
Same, same. ओळख का वर्क होतंय ओळख?
ते वर्क नाही झालं ही खंत आहे, पण प्रत्येक प्रयोगाला वेगळा कळत होतं की पूर्ण लाईट होता म्हणून मला ते अलाइनमेंट दिसत होतं, मग ते ओढत होतो, प्रॅक्टिसला बरोबर झाली, मग ते लाईट सेटिंग चालू, मग हा लाईट दे तो लाईट दे, मग नंतर ठेवताना त्याची अलाइनमेंट थोडी गडबडली की ती तिरकी यायची, कधी ते लाईटमुळे तर कधी ते स्टेजच्या याच्यामुळे.
हं. हां.
मग शेवटच्या याला मला एकदम असं लक्षात आलं की मेन झोल त्या व्हीलचा आहे, ते असं ठेवलं की ते सरळ येत नाही, ते तिरकं जातं, ते तिरकं ठेवायचं म्हणजे ते सरळ येतं, आणि नेमकं मग तेव्हा स्टेजमध्ये स्पीड ब्रेकर, ते अजूनच तिरकं.
म्हणजे ते सरळ येतं. हो. हां.
ओळख हे स्पर्धा अनेक स्पर्धांमध्ये अनेक वेळा झालेलं नाटक आहे. तुम्ही तेच नाटक का करताय? तर सिम्पल थॉट हाच होता की बाबा आता इम्प्रोव्हायझेशन करूनच नाटक केलं जातं, ही इतकी प्रथा लोकांच्या मध्ये बसली आहे ना की नवीन मुलांना तर असंच नाटक असतं हे वाटायला लागलंय.
हं.
आणि आता आपल्याकडे खूप नवीन फळी आली होती की ज्यांना नव्याने नाटक करायचे, तर फक्त तसंच नसतं, असं पण असतं.
हं.
आणि लेखकांनी लिहिलेल्या प्रत्येक शब्दाला काहीतरी अर्थ आहे, म्हणजे फक्त शब्दांनाच नाही तर त्यांच्या विरामचिन्हांना पण, म्हणजे प्रत्येक फुलस्टॉप का आहे, स्वल्पविराम का आहे, ह्याच्या मागे पण त्यांचा विचार असतो, हे समजायला पाहिजे.
हां. अगदी.
म्हणून खरं तर ओळख करायचं होतं आणि ते आहेत तसे शब्द ठेवून. म्हणजे आळेकरांचं पण नाटक घेतलं होतं, ते म्हणणं तेच होतं की ए बाबा आपल्यातलंच कुणीतरी नाटक लिहिलं असतं ना तर ठीक आहे ना, हा शब्दाच्या ऐवजी हा शब्द घेतला चालतो, हे आपण एकमेकांना कन्व्हिन्स करू शकतो.
हं.
तेंडुलकरांचा शब्द बदलायची जबाबदारीच कोण घेणार?
जबरदस्त.
आणि हिंमत कोणाच्यात आहे?
करेक्ट.
कोणाच्यातच नाही.
हा.
म्हणजे मला आठवतंय बेळगावमध्ये, अरे बेळगाव नाही, कोकणात परुळेला जेव्हा स्पर्धा झाली तर तिथल्या परीक्षकांबरोबर बोलणं झालं होतं आणि ते म्हणले ही स्क्रिप्ट का वगैरे वगैरे वगैरे. आणि मी म्हटलं सर की मला नाही माहिती की तुम्हाला हा प्रश्न का पडतोय, खूप लोकांनी केला आहे म्हणून आम्ही करायचं नाही का?
हं.
हे आमचं मूळ आहे की खूप लोकांनी केलं मग आम्ही करायचं नाही का? नाही, एक्सप्लोअर करायला पाहिजे. पण हे नाटक एक्सप्लोरच करतोय ना आम्ही,
आमच्यासाठी.
हं.
कलाकार म्हणून आम्ही, एक नाटक म्हणून आम्ही आमच्यासाठी ते एक्सप्लोरच करतो आहोत, असं नाही का वाटलं तुम्हाला?
आमच्यासाठी एक्सप्लोरेशनच आहे.
ते तसं नाही, स्पर्धा म्हणून जग बघताना स्पर्धेत काहीतरी वेगळं आलं पाहिजे ना.
हं.
आणि मग मला झालं की मग मी ठाम आहे, कारण की आम्ही स्पर्धा म्हणून स्पर्धेच्या जगात स्पर्धक म्हणून फक्त येतच नाही आहोत, आम्ही नाटक ह्या स्पर्धेत येतोय.
हं.
कारण की चांगलं नाटक करणं हा आमचा उद्देश होतो. नदीकाठच्या प्रकारच्या बाबतीत पण म्हणणं आहे माझं, ओळखच्या बाबतीत तर माझं ठामच म्हणणं आहे.
ओळखच्या.
खूप स्पर्धांमध्ये मला स्वतःला माहिती आहे की ओळखची आणि सगळी बक्षिसं नेलेली बघितली आहे ना मी, म्हणजे अभिनय, परत स्त्री पुरुष, दिग्दर्शन, नेपथ्य, संगीत, प्रकाश योजना, ही सगळी बक्षिसं ही आणि सांघिक तर ऑब्व्हियसली हे सगळं ओळखणी नेलंय.
हं.
हे मी बघितलं कित्येक स्पर्धांमध्ये. मग माझ्याकडे इन्स्पिरेशन आहे आणि तरी सुद्धा आमचं नाटक वेगळं आहे हे मी बघतोय आणि तरी पण मी ते उलगडतोय, म्हणजेच मी नाटक शिकतोय, म्हणजेच मी नाटकाच्या प्रोसेसमध्ये आहे आणि ही महत्वाची गोष्ट आहे ना.
हं. हं. बरोबर. प्रोसेसमध्ये आहे.
आणि आमची चर्चा सुरू झाल्या, अर्धा तास चर्चा चालली होती.
क्या बात!
शेवटी परुळेचे येऊन ते आयोग सांगून गेले, चला ना आता परीक्षकांना.
आता पुढचं करायचंय.
पुढचं सुरू करायचंय पुढं.
पण मग माझं म्हणणं आहे की हेच ओळख आहे, हेच तेंडुलकरांचं लिखाण आहे, हेच नाटक आहे की ज्याच्यावर नाटक संपल्यानंतर चर्चा करावी लागते, चर्चा करावीशी वाटते आणि ती चर्चा लक्षात राहते.
हं. ॲक्चुअली. चर्चा करावी लागते. ते नाटक लक्षात राहतं. राहतं.
का? कारण की ते नाटक तेवढ्या ताकदीचं होतं.
आणि तीच मजा आशुदादाची झाली होती.
हो.
मी आपलं त्याला आपले रामकृष्ण मोरेच्या बेसमेंटला ते चाललेले होते अटल करंडक
अटल करंडक.
अटल
वगैरे ना, त्यावेळेला म्हटलं होतं की आशुदादा बघ ना हे काय चाललंय. आणि त्यालाही इंटरेस्ट निर्माण झाला होता ना, एवढे प्रयोग करतोय तर काय आहे, मी आता पहिल्यांदाच बघितली प्रॅक्टिस वगैरे असं झालं होतं. मग मी बघितलं रे तो शो, पण मला नीट कळलं नाही, तुझ्याकडे स्क्रिप्ट आहे का? म्हणून मग मी त्याला स्क्रिप्ट पाठवलं. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी परत एकदा शो होता ना, त्या दिवशी तो आला. नक्की तो जो आहे तो मग त्यांची ओळख आहे का? मग ओळख असली तर ह्यांनी लपवली का हिने ओळख? मग ते काय अजून वेगळं काही होतं का? दरवेळेला मी त्याला फक्त एकच म्हटलं, तू ओळखच्या लूपमध्ये सापडलेला आहेस. ओळख हा लूप आहे.
करेक्ट, करेक्ट.
कारण स्क्रिप्टच मुळात ते तसं आहे की आपल्याला सवय असते अशी की काहीतरी कॅरेक्टर्स, त्यांचा काहीतरी संघर्ष आणि तो संघर्ष पूर्णत्वाला जाऊन त्यांना काय हवंय ते सापडतं.
बरोबर.
आणि इथला संघर्ष जो आहे तो आपली ओळख आहे का हाच संघर्ष. आणि तो ओपन एंड म्हणजे हो बाबा ओळख आहे असं अर्ध्या स्क्रिप्टमध्ये म्हटलं जातं आणि हो ओळख आहे पण मला तुला ओळख दाखवायचीच नाही, मर जा तिकडे असं म्हटलं जातं.
पण पहिल्या स्पर्धेपासून बरेच लोकांचं हे जे येतं ना की हे का ते, ते का, त्याचं उत्तर एकच आहे, शीर्षक ओळख.
ओळख. हा, त्याच्यामुळे ते जे रिडिंग आहे हे नक्की काय होतं, ओळख.
ओळख. करेक्ट. हो.
एक्सक्यूज मी, पण पुढली गाडी किती वाजताची?
मधू?
ओळख. लेखक विजय तेंडुलकर, दिग्दर्शक महेश्वर पाटणकर, सादर करते Drushtee पुणे. ओळख.